Rich Dad Poor Dad, लेखक रॉबर्ट टी कियोसाकी, अनुवाद अभिजित थिटे, भाग एक, धडा, अध्याय एक, Rich Dad Poor Dad. Robert Kiyosaki यांनी सांगितल्यानुरूप. मला दोन वडील होते, एक श्रीमंत तर एक गरीब. त्यापैकी एक खूप उच्च शिक्षित आणि बुद्धिमान होते. त्यांनी पीएचडी मिळवली होती. महाविद्यालयातील चार वर्षांचा अभ्यासक्रम त्यांनी दोन वर्षांच्या आतच पूर्ण केला होता. पुढील शिक्षणासाठी त्यांना शिष्यवृत्तीही मिळाली होती. तिच्या सहाय्यानं त्यांनी स्टॅनफर्ड, शिकागो आणि नॉर्थ वेस्टर्न विद्यापीठातून उच्च शिक्षण पूर्ण केलं. दुसऱ्या वडिलांनी आठवी इयत्ताही पूर्ण केली नव्हती. दोघांनीही आयुष्यभर कष्ट केले. दोघंही आपापल्या क्षेत्रात यशस्वीही ठरले. फक्त त्यापैकी एक आर्थिक स्वास्थ्य मिळवण्यासाठी आयुष्यभर झगडत राहिले, तर एक हवाई राज्यातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून गणले गेले. एकानं आपल्या पाठी कुटुंब, चर्च आणि चॅरिटीसाठी लक्षावधी डॉलर्सची संपत्ती मागे ठेवली, तर दुसऱ्यानं फक्त बिलं. दोघांची व्यक्तिमत्व अतिशय प्रभावी आणि आकर्षक होती. दोघंही खंबीर स्वभावाचे होते. त्यांचा लोकांवर प्रभावही पडे. या दोन्ही डॅडनं मला त्यांच्या अनुभवातून आलेल्या गोष्टी सांगितल्या. मागितल्यावर सल्लेही दिले. दोघांचं सांगणं वेगवेगळं होतं. दोघांचाही शिक्षणावर ठाम विश्वास होता. फरक होता तो अभ्यासक्रमामध्ये. मला जर एकच वडील असते तर मला त्यांचा सल्ला स्वीकारावा लागला असता किंवा मी तो नाकारला असता. दोन वडील असल्यामुळे माझ्यासमोर दोन परस्पर विरुद्ध दृष्टिकोन येत गेले, एक श्रीमंत माणसाचा आणि एक गरीब माणसाचा. कुठलाही एक सल्ला नुसता न स्वीकारता किंवा न नाकारता मला तुलना करता येत होती आणि जो सल्ला पटतो, योग्य वाटतो तो स्वीकारता येत होता. अर्थात त्यावेळी माझे श्रीमंत वडील खरोखरीचे श्रीमंत नव्हते आणि गरीब वडील गरीबही नव्हते. दोघांच्याही कारकिर्दीला नुकतीच सुरुवात होत होती. दोघंही आर्थिक आणि कौटुंबिक स्थैर्य मिळवण्यासाठी झगडत होते. पैशांबाबत मात्र त्यांची मतं अगदी दोन टोकांची होती. उदाहरणार्थ, एक जण म्हणायचे की पैशांचा लोभ हेच साऱ्या पापांचं मूळ आहे, तर दुसरे म्हणायचे पैशांचा अभाव हेच साऱ्या पापांचं मूळ आहे. हे असं असल्यामुळे मी बऱ्याचदा बुचकळ्यात पडायचो.
एकतर हे दोन्ही वडील आपापल्या मतांवर ठाम होते. ते तितकेच अभ्यासूही होते. त्यामुळे नक्की कोणाचं ऐकायचं हे मला ठरवता यायचं नाही. सुरुवातीला दोघांचंही पटायचं. मी देखील वयानं लहानच होतो आणि मला चांगला मुलगा म्हणून घ्यायचं होतं. दोन विरुद्ध मतांमुळे, त्यातही पैशांबाबतच्या तीव्र मतांमुळे ते शक्य होत नव्हतं. आणि खरं सांगायचं तर या परिस्थितीमुळेच मी देखील विचार करू लागलो. दोघांची मतं, त्यांचे सल्ले ऐकून त्यावर चिंतन करण्याची सवय मला लागली. काय आणि का हे प्रश्न मी स्वतःलाच विचारू लागलो. मी खूप विचार करू लागलो होतो. माझ्या मोकळ्या वेळातला बहुतेक वेळ ते असं का म्हणत असावेत याचा विचार करण्यातच जायचा. या वडिलांच्या विधानावर विचार करून झाला की मी त्या वडिलांच्या बोलण्याचा विचार करायचो. खरं तर यांचं बरोबर आहे किंवा चूक आहे किंवा काय कळतंय त्यांना असं म्हणून झटकून टाकणंही सोपं होतं. पण मला अतिशय प्रिय असणारे हे दोन वडील असल्यामुळं विचार करणं आणि शेवटी स्वतःच्या विचारांचा एक मार्ग निवडणं मला भाग पडलं. निवड करणं, मत स्वीकारणं किंवा नाकारणं ही मोकळीक मला भावी आयुष्यात खूपच उपयुक्त ठरली. श्रीमंत अधिक श्रीमंत होतात, गरीब अधिक गरीब होतात आणि मध्यमवर्गीय देण्यांशी कायमच झगडत राहतात. याचं कारण आहे आर्थिक शिक्षणात. आपल्याकडे शाळा कॉलेजांमध्ये हा महत्वाचा विषयच शिकवला जात नाही. तो शिकवला जातो घरात. बहुतेक सारेजण हा अतिशय महत्वाचा विषय आपापल्या पालकांकडूनच शिकतात. गरीब पालक आपल्या
Sample complete. Ready to continue?